नमस्कार, आपण उजनी धरणावरती असणारी भीमा नदीवरती जे उजनी धरण आहे त्या उजनी धरणाच्या क्षेत्रातून हे येणारे पाणी आहे. हे भीमा नदी वाट्याचं पुढं पंढरपूरला जात असते आणि खाली अलमट्टी म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये जात असतं. तर आता जवळजवळ 1 लाख क्युसेस पाणी ह्या नदीमध्ये सोडलेलं आहे आणि आपण इंदापूर तालुक्यातील जे टाकळी आणि आलेगाव टाकळी या भागातून येणारं जे काय वाहतूक आहेत ह्या पुलावरून होत असते आणि गणेशवाडी इकडं गाव आहे, म्हणजे बावड्याजवळचा हा परिसर आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की येण्या जाण्याचा हा मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. आता धरणामध्ये साधारणतः आवक 2,03,547 क्युसेकची आहे आणि धरणामध्ये येणारी आवक एवढी आहे आणि खाली 1 लाख आणि पॉवरसाठी 1,1600 म्हणजे 1,16,000 क्युसेक्स पाणी हे नदीमध्ये सोडलेलं आहे. त्याचबरोबर नीरा नदीमध्ये सुद्धा 70-80 हजार क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग चालू आहे. तर भविष्यात म्हणजेच आज संध्याकाळ किंवा उद्या सकाळपर्यंत उजनी धरणामध्ये होणारा इनफ्लो हा असाच जर राहिला तर या भीमा नदीमध्ये 2 लाखाच्या पुढं साधारणतः 2 लाख 2.25 लाख पाणी या भीमा नदीच्या पात्रामध्ये येणार आहे. त्यामुळं या परिसरातील त्याचबरोबर या नदी क्षेत्रातील लोकांनी सावधानतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. आपली जनावरे त्याचबरोबर अशा पुलामधून ये जा करणे हे याच्यामध्ये धोका होऊ शकतो. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो पलीकडं माढा तालुका आहे आणि इकडं ह्या बाजूला इंदापूर तालुका आहे. आणि आता या पुलावरून पलीकडच्या बाजूला म्हणजेच आलेगाव, रांजणी, टाकळी, चांदज या परिसरामध्ये जाण्यासाठी ही लोक या ठिकाणी थांबलेली आहेत. आता तुम्हाला मार्ग कुठला आहे नेमका, आता कसं जाणार आहे तुम्ही?
आता नरसिंहपूरवरून तरी जावं लागणार, ते इंदापूरवरून तरी जावं लागेल.
म्हणजे जवळजवळ 20, 25, 30 गावांचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत, परंतु पर्यायी आता पर्यायी मार्ग शोधावा लागणार आहे. आणि माढा तालुक्यात जाण्यासाठी आता इंदापूर तरी किंवा नीरा नरसिंहपूरवरून असा यांना प्रवास करावा लागणार आहे.
सतीशराव, तर सतीशराव, 2 वर्षानंतर हे पाणी सोडण्यात आलेलं आहे.
बोला.
रात्री 12 वाजता 81,000वरनं 1,01,000 क्युसेस केलं. त्यानंतर आज 11 वाजता पुन्हा 1 लाख क्युसेस केलेलं आहे. ते 1 लाख पाणी अजून आलेलं नाही. सध्या हे पाणी दिसते ते 80,000 क्युसेस.
फक्त 80,000 आहे.
हां, तर आणखी 1 लाख सोडल्यानंतर ह्याच्यावर पुलाच्या वर 4 ते 5 फूट जाणार आहे. जर जसं फ्लो वाढेल तसं पाण्याची लेवल इथं वाढत जाणार आहे, तसेच इथं पिकही काय पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे.
आणि पाऊस पण वरचा थांबला नाही, पुण्याकडचा पाऊस चालू आहे.
पाऊस पण आणखी खडकवासला वरून जे काय 16-17 धरणात पाण्याचं तिथे पाऊस चालू आहे. आता दोन काय विसर्ग 2 लाखापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे.
तर अशा प्रकारची परिस्थिती या उजनी धरणात झाली आणि वरचे सर्व धरणं पूर्णपणे ओव्हरफ्लो झाल्यामुळं पूर्ण आता विसर्ग खाली सोडण्यात आली.